गरोदरपणात सातव्या महिन्यात जाणवणारी लक्षणे याविषयी माहिती या व्हिडिओत सांगितली आहे. गर्भधारणेचा सातवा महिना. सातव्या महिन्यापासून गर्भधारणेची शेवटची तिमाही सुरू होते. या शेवटच्या 3 महिन्यात अधिक काळजी घ्यावी लागते. सातवा महिना हा 27व्या आठवड्यापासून ते 30व्या आठवड्यापर्यंत असतो. 7 महिन्यांच्या गरोदर स्त्रीमध्ये जाणवणारी लक्षणे. सातव्या महिन्यात गरोदर स्त्रीच्या पोटाचा आकार व वजन वाढलेले असते. स्तनसुद्धा अधिक जड वाटतात. निप्पलभोवतीचा भाग गडद काळा होतो. पोटाच्या व स्तनांच्या त्वचेवर स्ट्रेच मार्क्स येऊ लागतात. हातापायावर सूज येऊ शकते. ओटीपोटात वेदना, ब्रेक्सटन हिक्स जाणवू लागतात. योनीतून अधिक स्राव येऊ शकतो. याशिवाय अपचन होणे, छातीत जळजळणे, मळमळणे, बद्धकोष्ठता, गॅसेस, पाठदुखी हे त्रास होऊ शकतात. गरोदरपणातील सातव्या महिन्यात होणारी गर्भाची वाढ. सातव्या महिन्यात गर्भाच्या आकारात वाढ व विकास अधिक झालेला असतो. या महिन्याच्या शेवटी बाळाचे वजन सुमारे 1 किलो असू शकते आणि त्याची लांबी 14 इंच असू शकते. सातव्या महिन्यामध्ये गर्भाचे सर्व अंग अवयव तयार झालेले असतात. बाळ हे बाहेरील आवाजावर प्रतिक्रिया देऊ शकते, तसेच ते आपले डोळे उघडू आणि बंद करू शकते. गर्भाची हालचाल या महिन्यात आईला चांगल्या रीतीने जाणवायला लागते. सातव्या महिन्यात घ्यायची काळजी. आहारात पोळी, भात, डाळी, भाज्या, विविध फळे यांचा समावेश असावा. दुग्धजन्य पदार्थ, कडधान्ये, सुकामेवा, अंडी, मटण, मासे, चिकन असे प्रोटीन्सयुक्त पदार्थ देखील खावेत. एकाच वेळी भरपेट खाणे टाळावे. दिवसातून 3 ते 4 वेळा थोडा थोडा आहार घ्यावा. बाहेरील उघड्यावरील पदार्थ खाणे टाळावे. मसालेदार पदार्थ व तेलकट पदार्थ टाळावे. पुरेशी विश्रांती घ्यावी. जास्त थकवा आणणारी कामे करू नयेत. जड वस्तू उचलू नयेत. डॉक्टरांनी सांगितलेले व्यायाम करावेत. दूरचा प्रवास करू नये. दुचाकीवरून प्रवास करणे टाळावे. मानसिक ताण घेऊ नये. झोपेच्या वेळा नियमित असाव्यात. पुरेशी झोप व विश्रांती घ्यावी. डॉक्टरांनी दिलेली औषधे वेळेवर घ्यावीत. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतीही औषधे घेऊ नये, अशी काळजी घ्यावी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनल सबस्क्राईब करा.